हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आठ किलो कमी अठरा दिवसात, ऐकून आश्चर्य वाटलं ना? तर हो मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असा प्रभावी डाएट प्लॅन, अगदी भारतीय डाएट प्लॅन की जो तुम्ही फॉलो केल्यामुळे अवघ्या अठरा दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. तर मंडळी, मागच्या महिन्यामध्येच मी माझ्या एका क्लायंटला हा डाएट प्लॅन दिला होता आणि अवघ्या अठरा ते वीस दिवसांमध्येच तिच्या वजनामध्ये इतका मस्त परिणाम तिला दिसला, इतका इफेक्ट दिसला. तोच डाएट प्लॅन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, आता वजन कमी करणं हे अजिबात अवघड नाहीये. फक्त घरातलाच आहार योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यावरती अगदी घर बसल्या तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, हा डाएट प्लॅन इतका इफेक्टिव्ह आहे कारण ह्याच्यामध्ये आहे हाय प्रोटीन. हो, जेव्हा प्रोटीन हाय असतं त्याचाच परिणाम आपल्या शरीरावरती इतका चांगला होतो की सारखी क्रेविंग होत नाही, गोड खाण्याची इच्छा होत नाही आणि शरीरामध्ये फॅट्स वाढत नाही. So high protein is equal to fast fat loss होत असतं, फास्ट वेट लॉस होत असतं. सो हा डाएट प्लॅन देखील तसाच आहे. याच्यामध्ये हाय प्रोटीन आहे, त्यामुळे जो घेतल्यामुळे तुमचं पोट तुम्हाला भरल्यासारखं वाटणार आहे, तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये आणि तेच तर गरजेचं आहे. तर मंडळी, माझ्या क्लायंटला एक महिन्यानंतर फंक्शन होतं आणि त्यामुळे तिला लवकरात लवकर तिचं वजन कमी करायचं होतं. सो तिने मला सांगितलं की मला अशा प्रकारे डाएट प्लॅन द्या. सो तिची सगळी माहिती बघून मी तिच्यासाठी हा पर्सनलाइज डाएट प्लॅन बनवला होता, ज्याच्यामध्ये होतं हाय प्रोटीन. तोच डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी अगदी फ्रीमध्ये घेऊन आलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर हे फॉलो करून बघणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहे. आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि अठरा दिवसानंतर चेक करा आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, या डाएट प्लॅन सोबतच तिने माझे पाच गोल्डन रूल देखील फॉलो केले, त्यामुळे तिचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तिला मदत झाली. सो माझा कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना मी माझ्या क्लायंट्सला हे रूल्स सांगत असते. सो तुम्ही देखील हे रूल्स फॉलो करा या डाएट प्लॅनसोबत आणि मग बघा तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सो सगळ्यात पहिला रूल म्हणजे दिवसभरातून अडीच ते तीन लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. अक्षरशः बाटल्या भरून ठेवा, कारण पाणी देखील शरीराला गरजेचं असतं. आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिन बाहेर जायला ते मदत करत असतं. दुसरा गोल्डन रूल ते म्हणजे इथून पुढे तुमच्या जेवणाच्या वेळा या फिक्स ठेवा. असं नाही की आज मी आठ वाजता नाश्ता केला, उद्या मी दहा वाजता केला, असं चालणार नाही. जेवणाची वेळ ही फिक्स पाहिजे, त्यामुळेच आपलं पचन चांगलं होतं आणि आपल्या शरीरामध्ये फॅट साठून राहत नाही.
पुढचा गोल्डन रूल असा आहे की इथून पुढे तुम्ही रात्रीचं जेवण हे लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार आहात. माझ्या क्लायंटने रात्रीचं जेवण हे सातच्या आत केलं होतं, त्याचाच त्याला खूप जास्त फायदा फायदा झाला, ते तिच्यासाठी गेम चेंजर ठरलं. सो रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही ऑफिसला जात असाल, कामानिमित्त बाहेर जात असाल तर घरी आल्या आल्या जेवण करा, हेच तुमच्या पचनासाठी खूप चांगलं आहे. नेक्स्ट रूल म्हणजे इथून पुढे तुम्ही तुमच्या जेवणानंतर, रात्रीच्या जेवणानंतर किंवा ॲटलिस्ट सकाळी मॉर्निंग वॉक करणं गरजेचं आहे. दिवसभरातून ॲटलिस्ट फोर्टी फाईव्ह मिनिट्स तुम्ही फास्ट वॉक करणं गरजेचं आहे. जरी तुम्हाला जिमला जायला जमत नसेल, व्यायाम करायला जमत नसेल, पण ॲटलिस्ट पंचेचाळीस मिनटं तुम्ही फास्ट वॉक करा, बास. मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. आणि नेक्स्ट म्हणजे इथून पुढे तुम्ही तुमचं वजन रोज चेक करणार आहात. म्हणजे रोज तुम्हाला समजेल तुमचं वजन किती किती ग्रॅमने कमी झालेलं आहे आणि आठवड्याभरामध्ये किती किलोने कमी झालेलं आहे, आणि तुम्ही तुमच्या डाएटबाबत देखील सिरियस राहाल. सो इथून पुढे तुम्ही तुमचं वजन रोज चेक करायचं आणि रोज नोट डाऊन करायचं. आणि लास्ट म्हणजे फक्त हा जसा आहार मी सांगितला तसाच घ्यायचा. असं नाही की मी ह्याच्याऐवजी हे घेऊ का, याच्याऐवजी हे घेऊ का, अजिबात नाही. आणि तळलेलं, तेलकट, तुपकट, गोड पदार्थ, मैद्याचे पदार्थ पूर्णपणे बंद. फक्त हा घरातलाच आहार योग्य त्या क्वांटिटीने घ्या आणि मग बघा तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. चला आता मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी डाएट प्लॅन, आठ किलो कमी करा अठरा दिवसात. तर मंडळी आता बघू आपण दिवसाची सुरुवात कशाने करणार. सो सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत आपली मॉर्निंग फॅट कटर ड्रिंक. याच्यामध्ये मी तुम्हाला दोन ऑप्शन देते. सगळ्यात पहिलं ऑप्शन ते म्हणजे जिरा वॉटर. एक चमचा जिरा एक मोठा ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं रात्रीच आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम करायचं, उकळायचं आणि गाळून तुम्ही ते कोमट पाणी पिणार आहात. हा झाला आपला पहिला ऑप्शन जिरा वॉटर. दुसरा ऑप्शन म्हणजे मेथी दाण्याचं पाणी. रात्री एक चमचा मेथी दाणे एक मोठा ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम करून उकळून गाळून तुम्ही ते पाणी घेणार आहात. सो एक तर तुम्ही जिरा वॉटर घ्या किंवा एक तर तुम्ही मेथी दाण्याचं पाणी घ्या आणि सोबतच तुम्ही घेणार आहात पाच भिजवलेले बदाम आणि एक अक्रोड. बास, बदाम भिजवायचे आणि सकाळी त्याच्यावरचं साल काढायचं आणि ते तुम्ही घेणार आहात. सो ही फॅट कटर ड्रिंक, त्याच्यासोबतच पाच बदाम आणि एक अक्रोड, बास. मग तुम्ही बाकी काही घ्यायचं नाही. त्यानंतर डिरेक्टली तुम्ही करणार आहात तुमचा नाश्ता. सो नाश्त्याची देखील तुम्ही एक फिक्स वेळ ठरवणार आहात. तर म्हणजे आता मी तुम्हाला देणार आहे नाश्त्याचे तीन ऑप्शन जे तुम्ही आलटून पालटून देखील घेऊ शकता. सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे जर तुम्ही अंडी खात असाल तर तुम्ही घेणार आहात दोन ते तीन व्हाईट एग्ज. उकडलेली अंडी घ्यायची, दोन ते तीन व्हाईट एग्ज आणि बास, तेवढंच खायचं. हा झाला तुमचा सकाळचा नाश्ता. हा होता पहिला ऑप्शन. किंवा तुम्ही ऑमलेट देखील करू शकता. दोन ते तीन अंड्याचं ऑमलेट करायचं, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या ॲड करायच्या आणि त्याचं ऑमलेट करून तुम्ही हे व्हेजिटेबल ऑमलेट नाश्त्याला घेणार आहात. बास, मग तुम्ही बाकी काहीही घ्यायचं नाही. नेक्स्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही घेऊ शकता बेसनचं धिरडं, म्हणजे बेसनचा चिला घ्यायचा. दोन दोन छोटी तुम्ही बेसनची धिरडी घ्यायची, सोबतच चटणी घ्यायची, अगदी घरातली चटणी, विकतची नाही, आणि ती चटणी आणि तुम्ही बेसन चिला खाऊ शकता सकाळी नाश्त्याचा. आपल्याला नाश्ता हा हाय प्रोटीन पाहिजे.
आणि लास्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही घेऊ शकता ओट्स. कुठलेही ओट्स घ्यायचे आणि ते ओट्स तुम्ही दुधासोबत देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ते ओट्स पाण्यासोबत देखील घेऊ शकता. आणि एवढे बाऊल भरून ओट्स घ्यायचे नाश्त्याला, बाकी काही घ्यायचं नाही. आणि त्या ओट्सवरती तुम्ही फ्रूट्स टाकू शकता, मिक्स सीड्स टाकू शकता आणि मस्तपैकी तुम्ही ते ब्रेकफास्टला घेऊ शकता. त्या त्याच्यासोबतच तुम्ही घेऊ शकता green tea, black tea, black coffee या झिरो कॅलरीज ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. पण इथून पुढे साखरेचा चहा, दुधाचा चहा पूर्णपणे बंद. अवघ्या महिन्याभरामध्ये जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक बघायचा आहे तर तुम्ही हे नक्कीच करू शकता. तुमच्या तोंडावरती नक्कीच कंट्रोल ठेवू शकता. सो चहा आणि कॉफी प्यावीशी वाटली तर black tea, black black coffee किंवा ग्रीन टी तुम्ही घेणार आहात. बास, झाला तुमचा नाश्ता. त्यानंतर तुम्ही करणार आहात तुमचा मिड मॉर्निंग स्नॅक. जर तुम्हाला मिड मॉर्निंगला अकरा वाजता भूक लागलीच तर तुम्ही मस्तपैकी एक ग्लास भरून कोकोनट वॉटर घेऊ शकता. अगदी फ्रेश कोकोनट वॉटर घ्यायचं किंवा कुठलंही ॲवेलेबल एक फ्रूट घ्यायचं. फक्त केळी आणि चिक्कू नका घेऊ, तर व्हिटॅमिन सी रिच फ्रूट घ्या. म्हणजे तुम्ही एखादी मोसंबी खा, एखादा संत्र खा, एखादं पेअर खा किंवा एखादा पेरू खा. तर म्हणजे ह्यानंतर आपण डिरेक्टली करणार आहोत आपलं दुपारचं जेवण. ॲक्च्युली सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण याच्यामध्ये भूक लागू शकते, त्यामुळे हे मिड मॉर्निंग स्नॅक आपण दिलेलं आहे. सो दुपारच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठरवायची आणि त्या वेळेवरच दुपारचं जेवण करायचं. आता बघू दुपारच्या जेवणाचे ऑप्शन्स. तर मंडळी, दुपारच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत ज्वारीची भाकरी. तुम्ही ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी घ्यायची आणि सोबतच कुठलीही एक अवेलेबल भाजी घ्यायची, पण शक्यतो जी प्रोटीन रिच भाजी आहे ते घेण्याचा प्रयत्न करा. जसं तुम्ही पनीरची भाजी घेऊ शकता, चण्याची भाजी देखील घेऊ शकता. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर चिकन करी, अंडा करी देखील घेऊ शकता. सो भाकरी घ्यायची, प्रोटीन रिच कुठलीही एक भाजी घ्यायची, रोज वेगवेगळ्या भाज्या घेण्याचा प्रयत्न करा आणि सोबतच तुम्ही घेणार आहात एवढं बाऊल भरून सॅलेड. सो एक प्रोटीन देते, दुपारचं जेवण करताना आधी तुम्ही सॅलेड खायचं एवढं बाऊल भरून आणि त्यानंतर दुपारचं जेवण करायचं. सो भात अजिबात घ्यायचा नाही. सो एक तर तुम्ही भाकरी घ्या आणि कुठलीही एक भाजी आणि सोबतच एवढं बाऊल भरून सॅलेड. हा झाला आपला पहिला ऑप्शन. दुसरं ऑप्शन म्हणजे तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकता मूग डाळीचं धिरडं घेऊ शकता किंवा हिरव्या मुगाचं धिरडं घेऊ शकता किंवा आपलं डाळीचं पीठ असतं त्याचं धिरडं देखील घेऊ शकता. आणि सोबतच तुम्ही भुर्जी देखील घेऊ शकता, पनीरची भुर्जी, सोयाची भुर्जी, पनीर शंभर ग्रॅम. आणि मंडळी, जर तुम्हाला भात खावासा वाटला दुपारी तर तुम्ही ब्राऊन राईस घेऊ शकता, त्याचा पुलाव करायचा, खूप साऱ्या व्हेजिटेबल ॲड करून पुलाव करायचा आणि सोबतच सॅलड घ्यायचं. सो एक तर तुम्ही भाकरी घ्या किंवा मग ब्राऊन राईसचा तुम्ही पुलाव देखील घेऊ शकता दुपा दुपारच्या जेवणामध्ये. बास, मग झालं दुपारचं जेवण. सो दुपारच्या जेवणामध्ये भात घेतला तर भाकरी नका घेऊ, भाकरी घेतली तर मग भात नका घेऊ. सो त्यानंतर आपण मिड इव्हिनिंगला साडेचार ते पाचच्या दरम्यानमध्ये आपण करणार आहोत आपला स्नॅक. सो तेव्हा तुम्ही आपल्या मुठीत बसतील एवढे मखाणे घेऊ शकता, रोस्टेड मखाणे, रोस्टेड पीनट्स किंवा रोस्टेड चणा घेऊ शकता, फक्त मुठीत बसतील एवढे. आणि सोबतच green tea, black tea, black coffee देखील घेऊ शकता, या झिरो कॅलरीज ड्रिंक. ॲक्च्युली दुपारचं जेवण आणि डिनर याच्यामध्ये आपल्याला भूक लागू शकते, क्रेविंग होऊ शकते, त्यासाठी इव्हिनिंग स्नॅक हा खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर डिरेक्टली आपण करणार आहोत आपला डिनर. सो तुमच्या रात्रीच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठरवा.
तर मंडळी, रात्री आपण घेणार आहोत एवढं बाऊल भरून सूप. कुठलंही सूप घ्या, टोमॅटो सूप घ्या, मिक्स व्हेजिटेबल सूप घ्या, एक दिवस पालक सूप घ्या, एक दिवस कॅरेट सूप घ्या, कुठलंही एक सूप रोज घ्यायचं आणि सोबतच तुम्ही ग्रिल्ड पनीर देखील घेऊ शकता. बास, मग का बाकी काही घ्यायचं नाही. सो रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो मीठ टाकूच नका, पण वाटलंच तर अगदी कमी सॉल्ट टाका, अगदी कमी, आणि पिंक सॉल्ट टाकण्याचा प्रयत्न करा, कारण आता आपल्याला आपलं वजन झपाट्याने कमी करायचं आहे आणि ते नक्कीच कमी होणार आहे. तर मंडळी, असा झाला आपला दिवसभराचा प्लॅन. पण रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी कंपल्सरी तुम्ही कोमट पाणी पिऊन झोपा. साधं कोमट पाणी प्या किंवा तुम्ही कॅमोमाईल टी देखील पिऊ शकता, पण कोमट पाणी नक्कीच प्या. सो मंडळी, अशा प्रकारे हा डाएट प्लॅन करून तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. इतका इफेक्टिव्ह हा प्लॅन आहे. तर मंडळी, जर माझ्या क्लायंटचं अगदी घर बसल्या वजन कमी होऊ शकतं हा डाएट प्लॅन फॉलो करून, तर तुमचं देखील होऊ शकतं. सो तुम्हाला हा डाएट प्लॅन आवडला असेल आणि तुम्ही जर हे फॉलो करून बघणार असाल तर लगेच कमेंट करा, मी रेडी आहे आणि मी हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहे. आणि मग बघा तुमच्या वजनात झालेला फरक आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमचं वजन आधी किती होतं आणि आत्ता किती आहे ते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, की तिथे लोक आहेत की त्यांचं वजनच कमी होत नाही आहे, त्यांच्याकडून डाएट प्लॅनच फॉलो होत नाही आहे, त्यांच्यासोबत देखील हा प्रभावी डाएट प्लॅन फॉलो करा, म्हणजे त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांच्या वजनामध्ये झालेला फरक नक्की दिसेल. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तसेच मंडळी, जर तुम्हाला पर्सनलाइज डाएट प्लॅन हवा असेल, म्हणजे तुमचं वय, उंची, तुमचे मेडिकल रिपोर्ट्स हे बघून आपण पर्सनलाइज डाएट प्लॅन देखील देतो, तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाही आहे, गरज आहे ते म्हणजे सातत्याची, स्वतःवर विश्वास ठेवण्याची. कोणीतरी येऊन म्हणतं की तुझं वजन आता कमीच होणार नाही आहे, तर तिकडे लक्ष देऊ नका. स्वतःला सांगा की मी माझं वजन कमी करू शकते, पॉझिटिव्ह राहा आणि मग बघा तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. आणि जर मी घर बसल्या माझं वजन कमी करू शकते तर तुम्ही देखील कमी करू शकता. फक्त सातत्य ठेवा आणि कन्सिस्टन्सी ठेवा. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.